जय भीम सर्वांना, मी नीता स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर सगळ्यात अगोदर मनापासून सॉरी बोलते मी, कारण माझा व्हिडिओ काल मी टाकला नाही आणि मग काही लोकं आहेत जे की माझ्या व्हिडिओची वाट बघतात. आता व्हिडिओ न टाकण्यामागचं कारण म्हणजे माझ्या घरामध्ये पाहुणे आले होते, म्हणजेच माझे मामा आणि माझा मावशीचा मुलगा म्हणजे माझा भाऊ आला होता. त्यासाठी मला ना व्हिडिओ घ्यायला जमलंच नाही आणि मग म्हटलं चला आज तरी आपण व्हिडिओ टाकू. मस्त माझी तयारी झालेली होती. आता मी बाळाची तयारी करत आहे. बाळाची तयारी करणं म्हणजे माझ्यासाठी खूप मोठा टास्क आहे, कारण तो काहीच करू देत नाही. सगळ्या वस्तू त्याच्यापासून लपवून ठेवून मला त्याची तयारी करावी लागते. आणि बाळाचं नेमकं पावडर संपलेलं आहे म्हणून मी आज त्याला पॉन्ड्स पावडर लावत आहे. तर त्याची छान तयारी करते आणि मग म्हटलं चला आज तयारी करण्यामागचं कारण पण सांगते, कारण मला आज कामं करण्याचा खूप कंटाळा आलेला आहे. बघू शकता तुम्ही बाजूला कपड्याचा ढिगारा पडलेला आहे, पण मला घडी करायचा नाही आज. म्हटलं करेल नंतर मी, कारण मला आज कोणतंही काम करायची इच्छा नाही आहे. त्यासाठी चालू आहे थोडंसं टाईमपास करत आमची आमचीच तयारी चालू आहे. आणि उद्या बाळाचा बड्डे असल्यामुळं ना मग म्हटलं चला आपण थोडीशी शॉपिंग पण करू, बाळाची शॉपिंग बाकी आहे. तर मी शॉपिंगचा पण व्हिडिओ अपलोड करेल लवकरच. म्हटलं आता अगोदर आपण जे जे करून घेऊ. तर जे जे करण्यासाठी मस्त अगरबत्ती वगैरे घेतली आणि बाळाला ना जे जे करायला खूप आवडतं, माझ्यापेक्षा जास्त तो एक्सायटेड होतो जे जे करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता किती छान पाया पडतो तो मस्त. मी जसं करेल ना तसं तो करतो, खूप छान करतो. मग आमचे मस्त पाया वगैरे पडून झाला आणि मग जेवण बाकी होतं. म्हटलं त्या अगोदर आपण थोडंसं टेरेसवर एक राऊंड मारून येऊ, कारण आजचं वातावरण खूप छान होतं. मग त्यासाठीच आम्ही दोघंही टेरेसवर आलो आणि आमच्या जिन्याला पकडण्यासाठी काहीच नाही, थोडंसं इंटरनॅशनल जिना आहे. मग वरी आल्यानंतर ना बघू शकता तुम्ही मस्त पेरू वगैरे लागलेले आहेत झाडाला छान. मग आम्ही दोघं म्हटलं चला आपण व्हिडिओ करू. मग आमच्या दोघाचा असा काही थोडासा व्हिडिओ वगैरे टाईमपास वगैरे झाला. मस्त पप्पी वगैरे घेतली आम्ही दोघांनी, छान मस्त उतू गेला आमच्या दोघा मायलेकराचं एकमेकावर. आणि मग नंतर मी खाली जात होते तर तो बोलला मम्मा मला पेरू खायचं आहे. मग काय खाली जायचं डबल कॅन्सल झाला आणि मग मस्त बाळाला एक पेरू दिला तोडून. बाळ मस्त पेरू खाते. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.